गोव्यासह संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं बहुमताचा आकडा पार करत महाआघाडीला अक्षरशः धूळ चारली. लोकसभा निवडणुकीत आलेलं अपयश बाजूला सारून महायुतीनं विधानसभा निवडणुकीत मोठा राजकीय चमत्कार करून दाखवलाय. या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पाच मतदारसंघांतील दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. याच मतदारसंघांचा हा लक्षवेधी रिपोर्ट. शिंदेंची बाजी, दिघेंच्या पुतण्याचा पराभव. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना अशी ओळख असलेल्या ठाण्यातील कोपरी पाचखाडी विधानसभा मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनंत दिघे यांच्या पुतण्याला धूळ चारत बाजी मारली. शिंदे यांना अडकवून ठेवण्यासाठी महाविकास आघाडीनं दिघे अस्त्र वापरलं होतं. मात्र आनंद दिघे यांचे पुतणे म्हणजे दिघेंचे वारसदार केदार दिघे यांचा दारुण पराभव झाला. या मतदारसंघातून शिंदे यांनी यापूर्वी तीन वेळा विजय मिळवून हॅट्रिक साधली होती. आता चौथ्यांदा त्यांनी विजय मिळवला आहे. दोन हजार नऊ पासून ते या मतदारसंघाचे आमदार आहेत. दोन हजार चारच्या सुरुवातीला त्यांनी ठाणे विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. मात्र नव्या मतदार रचनेनंतर त्यांचा कोपरी पाचपाखाडी हा हक्काचा मतदारसंघ बनला. मागच्या विधानसभेला म्हणजेच दोन हजार एकोणीसला त्यांच्या विरोधात संजय घाडीगावकर यांनी काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. मात्र घाडीगावकर यांचा पराभव झाला होता. बारामतीत काका जिंकले, पुतण्या हारला. बारामती मतदारसंघात अपेक्षेप्रमाणे उपमुख्यमंत्री तथा महायुतीचे उमेदवार अजित पवार यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार तथा पुतणे युगेंद्र पवार यांचा पराभव केला. अजित पवार यांनी बारामती जिंकल्यानं थेट शरद पवार यांच्या विरोधातील लढाई त्यांनी जिंकल्याचं आता बोललं जातंय. बारामती विधानसभेची निवडणूक यंदा प्रथमच प्रचंड गाजली. गेल्या सात विधानसभा निवडणुका तसं पाहिलं गेल्यास तर अजित पवार यांनी एकतर्फी जिंकल्या आहेत. परंतु यंदा पक्षफुटीनंतर अजित पवार यांना घरातूनच कडवं आव्हान उभं राहिलं होतं. युगेंद्र पवार यांच्या रूपानं सख्ख्या पुतण्यानंच त्यांना आव्हान दिलं होतं, पण पुतण्याचा पराभव झालाय. देवेंद्र फडणवीसांनी लिहिला नवा अध्याय. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या अतिशय महत्त्वाच्या दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांनी एक हाती यश खेचत दणदणीत विजय मिळवलाय. या विजयानं फडणवीसांनी महाराष्ट्रातील राजकारणाच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिलाय. भाजपला सलग तीन वेळा बहुमत मिळवून दिलंय. सलग तीन वेळा भाजपला शंभरी पार नेलंय. असा पराक्रम आजवर महाराष्ट्रात कोणत्याच नेत्याला जमलेला नाहीये. तर दुसरीकडे याच मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुधडे यांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलंय. माहीममध्ये राजपुत्राचा पराभव.
माहीम मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे यंदा पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी या मतदारसंघाची आधी ओळख होती. मात्र मनसेचा उमेदवार, तेही राज ठाकरेंचा पुत्र, या ठिकाणाहून निवडणूक लढवत होता. परंतु तरीही अमित ठाकरेंची जादू चालली नाही. उद्धव ठाकरेचे शिलेदार महेश सावंत विजयी ठरले, त्यामुळे ते जॉईंट किलर ठरले. वरळीत काकाच्या उमेदवाराला पुतण्यानं हरवलं. वरळी विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांनी विजय मिळवलाय. आदित्य ठाकरेंसमोर शिवसेनेच्या शिंदे गटाचे मिलिंद देवरा आणि मनसेच्या संदीप देशपांडे यांचं आव्हान होतं. पण या दोन्ही उमेदवारांचं आव्हान संपुष्टात आणत आदित्य ठाकरेंनी विजय मिळवलाय. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेतर्फे आदित्य ठाकरे पहिल्यांदाच मैदानात उतरले होते. तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आदित्य ठाकरेंना पाठिंबा देण्यात आला होता. पण यंदा मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आदित्य ठाकरेंविरोधात मनसेचा उमेदवार उतरवला होता, पण त्यावर मात करत आदित्य यांनी विजय मिळवला आहे. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यासह देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.